The twenty-ninth of May, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी Sneha Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर आज सकाळपासून मस्त वाटते कारण ना पाऊस उघडला आहे मेन म्हणजे, आणि आज मनसोक्त बाहेर मला Rangoli वगैरे काढता आली नाही. तर ना काय होतं, एवढं आठ पंधरा दिवस झाले जवळपास नुसता पाऊस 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 चालू आहे आणि ना मग बाहेर Rangoli काढून उपयोगच होत नाही, म्हणजे काढायला उघडतच नव्हतं, कंटिन्यू पाऊस पाऊस येत होता आणि काढली तरी पण धुवून जात होते. तर आज ना कालपासून म्हणजे पूर्ण असं उघडले. काल तरी थोडाफार आलता होता संध्याकाळी पाऊस, म्हणजे चार पाच वाजता, पण आज तर नाही. आज सकाळपासून छान पडला आणि कालचे पण कपडे मस्त वाळलेत आणि आज पण वाळलेत. तर ना हे उन्हाळ्यात काही नाही, पण पावसाळ्यात ना हे पण एक मोठा टास्क वाटतो कपडे वाळणं, नाही तर मग तो कुबट वास वगैरे येणं. पण आता मस्त वास आहे, म्हणजे मस्त कपडे वाळतायत, मग त्याचा वास वगैरे पण येत नाही आहे. आणि आज सकाळपासून गुरुवार आहे ना, तर मस्त सगळं छान छान पूजा वगैरे सगळं झाली. आज महाराजांचा अभिषेक वगैरे ते केला आहे. आता ह्या पुढे तुम्हाला सध्या सगळ्या क्लिप्स दिसतीलच. आणि आत्ताच मी वाचन पण केलं तीन अध्याय अकरा माळी. आणि पिल्लू गेलं आहे आधार कार्ड काढायला त्याच्या पप्पासोबत. तर आता त्याचं ना शाळेत ॲडमिशन घ्यायचं आहे ना, त्यासाठी आधार कार्ड लागेल, म्हणून मग आमचं आधार कार्ड काढायचं <laughs> चालू आहे त्याचं. तर तो गेला आहे, तर म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे ना, तर मला एडिटिंग वगैरे पण करायची. आणि तर म्हटलं व्हिडिओ पण स्टार्ट नाही केला सकाळपासून, तर मग आता व्हिडिओ पण स्टार्ट करते. तर चला आता व्हिडिओ बघा तुम्ही पुढे, तुम्हाला सगळं दिसेलच दिवसभराचं माझं रुटीन. मस्तपैकी आज सगळं छान छान झालं आहे. केंद्रात जायचं होतं मला साडेदहाच्या आरतीला, पण आवरलंच नाही. कसं लेकरं आहेत ना, तर थोडंफार उशीर होतं, दोघं दोघं धिंगाणा पण भरपूर करतात आणि म्हणून मग नाही गेले सकाळी साडेदहाच्या आरतीला. बघू संध्याकाळच्या आरतीला गेले तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट संध्या रात्री जाईल मी, वॉक करायला जाईल एखाद्या वेळेस आज, तर मग तेव्हाच दर्शनाला पण जाईल. तर चला असंच आहे, स्टे ट्यून, व्हिडिओ कंटिन्यू करा. सकाळपासूनचं माझं रुटीन मी आज शूट केलेलं आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते.
तर आजच्या देवपूजेची सुरुवात महादेवापासूनच केली, म्हणजे रोजच त्या महादेवांपासूनच सुरुवात असते माझी अभिषेकाची. तर कसं असतं ना, एक लोटा जल हर समस्या का हल असं म्हणतात ना, म्हणजे महादेवांवरती आपण एक लोटा जल जरी वाहिलं ना तर ते आपल्या प्रत्येक समस्या दूर करतात. आणि कसं बाहेर मंदिरात वगैरे जाऊन वाहिलं तर अजून चांगलं, कारण तिथं सिद्धी हे केलेली असते, म्हणजे प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं मंदिरामध्ये, म्हणजे वास असतो जास्त प्रमाणात, घरात पण असतोच पण मंदिरामध्ये जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे महा मंदिरामध्ये जाऊन वाहिलेलं चांगलंच, पण घरी आता आपल्याला नाही जाणं पॉसिबल होत मंदिरात, तर मग आपण घरीसुद्धा वाहू शकतो. आणि खास मी त्यासाठीच नर्मदेश्वर महादेवाचं शिवलिंग घेतलं होतं, कारण मला बाहेर जाणं पॉसिबल होत नाही, मग मला घराच्या घरीच अभिषेक करता आला पाहिजे. आणि नर नर्मदेश्वर महादेवांमध्ये ना साक्षात म्हणजे नर्मदा नदीच्या प्रत्येक कणाकणात साक्षात महादेव आहेत आणि त्यांना ना प्राणप्रतिष्ठा करायची पण गरज नाही, ते आपोआप म्हणजे स्वयंभू महादेव आहेत. त्यामुळे मग मी ती शिवलिंग त्यासाठीच खास घेतलं होतं. आणि मी एक लोटा जल वाहत असते, मोठा एक तांब्या घेतलेला आहे हातात आणि तो पूर्ण वाहे वाह म्हणजे पूर्ण पाणी संततधार महादेवावरती ठेवते ह्याच्यात गळतीच्या स्वरूपात आणि वरतून मी पूर्ण एक लोटा जल वाहत असते. इथे साईडला तांब्या आहे ना तेवढा भरून, तर ते चांगलं असतं. आपण महादेवावरती अशी संततधार ठेवली ना पाण्याची तर खूप खूप चांगलं असतं. तसं तर दिवसभर ठेवली तरी चांगलं असतं, पण आपल्याच्याने नाही होऊ शकत दिवसभर हे सगळं पॉसिबल, कारण लहान लेकरं आहेत घरात वगैरे म्हणून. आणि त्यानंतर मग स्वामींचा पण अभिषेक करायला घेतला. आज गुरुवार आहे त्यामुळे तर आज स्पेशल असतं गुरुवार म्हणलं का सगळं स्वामींचं स्पेशल स्पेशल असतं. तर तुम्ही पाहू शकताय मस्त स्वामींचा अभिषेक चालू आहे आणि कंटिन्यू अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ हा मंत्रसुद्धा माझा म्हणणं चालू होता. आणि महादेवाचा अभिषेक करताना ओम नमः शिवाय, आणि जसं म्हणजे आपण ज्या देवाचा अभिषेक करतो ना तर तो मंत्र म्हणायचा असतो, जसं की गणपती बाप्पांचा ओम गं गणपते नमः असा.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा अभिषेक होईपर्यंत माझी एक माळ जप करून पण झाली आणि मुलांनी पण माझ्यासोबत एक माळ जप केला. त्यानंतर पूर्ण पूजा करून घेतली आणि त्यानंतर ना हे जे कासवाची प्लेट आहे ना माझी क्रिस्टल कासव, त्याच्याखाली मी हे असे अकरा कॉईन ठेवलेले आहेत पाच पाचचे, तर त्यांनासुद्धा आज मी घासून काढले, पण तरी पण ते ना असे एवढे काही प्रॉपर निघाले नाही. काय माहिती ते काय झालं, म्हणजे पाणी असतं कंटिन्यू म्हणून की काय, असे ना असे थोडेसे काळपट पडले होते, तर त्यांना पण मी आज भैया पावडर लावून घासलं, पण जेवढे निघाले तेवढेच घासले. भरपूर निघाले, भरपूर प्रमाणात निघाले, पण असं काही काही ठिकाणी नाही निघालं ते काळं. आणि ते ना कसं कॉईन छोटा असतो ना, ते असं घासता पण येत नाही व्यवस्थित. नंतर मी त्यामध्ये पाणी घातलं, कासवाचे पाय पाण्यात बुडतील इथपर्यंत पाणी त्यामध्ये घालायचं असतं. त्यानंतर मग Rangoli वगैरे काढून घेतली देवघरासमोर. आणि हे छोटे छोटे साचे ना मी अक्कलकोटवरून आणले होते, एक मी कोल्हापूरवरून आणलेलं आहे. तर हे ना बरे पडते देवघरासमोर काढायला छोटे छोटे पावलं. आणि पावलांची कधी पण आपण जोडीच काढायची असते ना, त्यामुळे मग ती छोटी छोटी असेल ना तर जागा पण कमी व्यापते. आणि जोडी का काढतात, कारण एक पाऊल लक्ष्मीचं आणि एक पाऊल नारायणाचं असं असतं. आणि लक्ष्मी नारायणाची ही जोडीसहित आपल्या घरात आले ना तर आपल्या घरात धनधान्य संपत्ती हे सगळं अखंड राहतं, अखंड लक्ष्मी प्राप्ती होत राहते. त्यासाठी ती जोडीनेच काढायची असतात. तर आता या ठिकाणी नाही मी गायत्री पद्माची पण Rangoli काढून घेतली आणि नंतर त्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहिलं. तर Rangoli कधीच पांढरी ठेवायची नसते, एकतर त्याला कलर भरायचे नाही तर मग हळदी कुंकू वाहून द्यायचं. पांढरी Rangoli आपल्यात ठेवत नाहीत म्हणजे हिंदू धर्मात. आणि त्यानंतर मग मी ते व्यवस्थित सगळं हे केलं. आणि नंतर ना माझ्या देव देवघरासमोर कंटिन्यू तेलाचा आणि तुपाचा म्हणजे दिवा दोन्ही लावत असते मी. आणि खाली अभिषेक करताना पण तुपाचा लावला होता मी, धूप लावलं होतं साईडला. आणि मग वरती परत सगळे देव ठेवले ना, मग त्यानंतर पण देवा देव देवपूजा झाल्यानंतर पण तूप तेलाचा एक साईडला आणि तुपाचा एक साईडला असं लावला. आणि हे तुपाचे दिवे ना मी घरीच बनवून ठेवलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आणि मग हे असं लावायच्या वेळेला आणते आणि ते असं खूप तेलकट पण होत नाही, रोज रोज हात भरत नाही, तसं मस्त वाटतं. आणि छोटे छोट्या पण त्या मी खास त्याच्यासाठीच घेतल्या होत्या दिवाळीच्या टायमिंगला. आणि त्यानंतर धूप वगैरे लावून मग देवाला दी दीप धूप दोन्ही पण ओवाळायचं. तर तीन ओळ तीन वेळा ओवाळायचं असतं धूप धूप आणि दीप म्हणजे दिवा आणि धूप. त्यानंतर घंटी वगैरे वाजवून मस्त अशी पूजा करून घेते. आणि ह्या ज्या साईडला मी घंट्या लटकवलेल्या आहेत ना त्या पण मी वाजवत असते, मला खूप आवडतं ते आणि त्या छान वाजतात पण. त्यानंतर मी हळदीचं लेपन पण केलं होतं आज. तर आज ना उलटंच केलं, अगोदर पूजा वगैरे करून घेतली आणि मग हळदीचं लेपन केलं. कारण ना मला ना सध्या त्या पावसामुळं काहीच समजत नाही आहे, कारण रोजची सवय लागली ना फक्त पूजा करायची, बाहेर मी काहीच करत नव्हते कारण ते राहतच नव्हतं ना, मग काय करून पण उपयोग नाही. आणि चिकचिकीत ते मीच भिज मीच भिजले असते जर ते काढत बसले असते राहा बाहेर तर हे, कारण मा आमच्या दारात पूर्ण पाऊस पडतो, कारण वरती स्लॅब आहे पण ते तिरकाच असतो ना पाऊस, त्याच्यामुळे ते दारात पूर्ण येतो. त्यामुळे मग मी बाहेर काहीच करत नव्हते, तर ती रोजची सवय लागली होती फक्त देवपूजा करायची. तर आज छान उघडलं होतं, तर मग अगोदर देवपूजा करून घेतली, मग बाहेर मस्त हळदीचं लेपन केलं. बाहेर जे उंबरठ्यावरती पा पावलं आहेत लक्ष्मीनारायणाचे तर त्यांची पण पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा केल्यानंतर Rangoli वगैरे पण काढून घेतली. त्यानंतर मस्त दिवे लावले. आणि आज इतकी खरंच मनसोक्त Rangoli म्हणू शकतो ना, मनसोक्त पूजा झाली, Rangoli झाली. दारात असं छान वाटतं Rangoli, हळदीचं लेपन, दिवा, उदबत्ती असं असेल तेव्हा. आणि ह्या पावसामुळे ना सध्या काहीच होत नव्हतं ना माझं, तर मला मनातूनच असं चिडचिड व्हायची माझी, पण आज मला खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मग मी Rangoli काढून घेतल्यानंतर दोन्ही पावलांची पूजा केली, दिवा ओवाळला दोन्ही पावलांना, धूप धूप ओवाळला म्हणजे उदबत्ती ओवाळली आणि मुख्य प्रवेशद्वाराची आणि उंबरठ्याची पूजा पण करून घेतली. तर ही ही इथं पण दिवे ना तीन वेळाच ओवाळायचं आणि अर्धचंद्राकृतीच देव देवांना ओवाळताना अर्धचंद्राकृती ओवाळायचं आणि माणसांना किंवा आपण औक्षण वगैरे करतो ना तर तेव्हा कायम पूर्ण ओवाळायचं. तर त्यामुळे मी आता इथं आता हे किती नाही म्हणलं तरी आपण देवांच्या स्वरूप पावलं लावलेले आहेत, तर तिथे पण अर्धचंद्राकृतीच ओवाळायचं आणि उंबरठा जो असतो मुख्य प्रवेशद्वार असतं तिथं पण अर्धचंद्राकृतीच ओवाळायचं. तर असं मस्त अशी पूजा झाली बाहेरची पण आणि मस्त काय म्हणतात हळदीचं लेपन वगैरे झालं. आणि बघा आज किती छान वातावरण आहे. मला खरंच ना पावसाळा हा ऋतूच नाही आवडत, पण खरं गरजेचा आहे ऋतू पावसाळा, कारण पावसाशिवाय काहीच नाही आपल्याला, पाणी नाही मिळणार, अन्न नाही मिळणार. पण मला हिवाळा आवडतो, उन्हाळा पण आवडतो, पण पावसाळा नको वाटतो, कारण ती खूप चि चिकचिक होती, चिडचिड होती माझी. प्लस बाहेर जाता येत नाही कुठे, किंवा मग कपडे वाळत नाहीत, बाहेरच दिवाबत्ती करता येत नाही, Rangoli काढता येत नाही, त्यामुळे फक्त.
बाय बाय कर. बाय बाय. इकडे बघ ना, मला दिसन ना. दादूला बाय बाय कर. इकडे बघ.
तर आत्ता पिल्लूला त्याच्या पप्पांनी आधार कार्ड काढायला घेऊन गेले आणि मग दादूला पण झोपी लावलं श्रद्धाने. आणि मग मी म्हटलं आता दोन्ही लेकरांची शांतता आहे घरात, तर आपण आपलं सेवा करून घ्यावी. तर मग मी आता हे अक्कलकोटवरून आणलेलं होतं ना स्वामी चरित्र सारामृत, ते आज मी पहिल्यांदाच वाचायला घेतलं आहे. तर मी पहिलं होतं ना जुनं तेच वाचत होते इतके दिवस, तर आता मी आज घेतलं हे वाचायला. तर रोज तीन अध्याय आणि अकरा माळी केलं ना तर चांगलं असतं स्वामी समर्थांची सेवा. तर मी त्या एकवीस अध्याय आहेत आणि बरोबर सात दिवसात म्हणजे पुढच्या गुरुवारपर्यंत बरोबर ही पूर्ण पोथी वाचून होईल. आणि त्यानंतर मग मी तीन अध्याय वाचले, त्यानंतर मग अकरा माळी जप पण केला श्री स्वामी समर्थ मंत्राचा. आणि सेवा करताना घरात शांतता असेल ना तर जरा बरं वाटतं. आणि मग मी ह्याला दिलं होतं पाठवून बाहेर आणि तो पण झोपला होता, तर मग शांतता पण होती, तर मग मी सेवा पण करून घेतली. आणि खरंच सेवा केल्यानंतर ना मन खरंच असं प्रसन्न होतं. देवपूजा केल्यानंतर फ्रेश फ्रेश वाटतं, सेवा केल्यानंतर फ्रेश फ्रेश वाटतं. त्यानंतर मग तो आला बिट्टू त्याच्या पप्पासोबत आणि मग ते खेळत होते बाहेर इथे आणि मग मी त्यांचा हा व्हिडिओ काढला.
इकडे वळा.
तुझं पार्लर तर बंदच झालं का मग?
त्यानंतर मग संध्याकाळी स्वयंपाकात आज बनवली होती Daalbati. तर तळूनच Daalbati बनवली होती. तर श्रद्धा आलेली आहे ना सध्या, मग ती तिच्यासाठी असं <laughs> काही ना काही नवनवीन करून खाऊ घालत असते तिला, कारण मग आता परत हे दिवस येणार नाहीत, कारण तिची सेकंड डिलेवरी आहे आणि मग आता परत ह्याच्यानंतर काय आता <laughs> तिसरा चान्स तर कोणी घेणार नाही. मग हे दिवस आहेत तेवढे तिने छान एन्जॉय करावेत असं मला वाटतं, म्हणून मस्त तिच्यासाठी आज Daalbati बनवली होती. रोज तिच्यासाठी काही ना काही नवीन बनवत असते. तर आता इथं बघा काही बाट्या तळलेल्या आहेत, काही तळत आहेत आणि डाळ पण छान शिजलेली. एकीकडं डाळ डाळीला फोडणी दे देते मी, म्हणजे काय म्हणतात जिरे मोहरीची फोडणी दिली आणि मग आता कांदा टोमॅटोची पण वगैरे देईल आणि तोपर्यंत मग इथं बाकीच्या बाट्या पण तळून होतील. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.